सोशल मीडियावर दहशत पसरवणारी रील्स व्हायरल केल्याप्रकरणी शिंदे सेनेचा माजी नगरसेवक सराईत गुन्हेगार पवन पवार याच्यासह मोजीवाले गँगस्टरच्या सहा संशयितांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंमलदार योगेश रानडे यांनी तक्रार दिली आहे. फलक प्रकरणी गुन्हा दाखल असलेला माजी नगरसेवक पवन पवार आणि त्याचे साथीदार वतन वाघमारे, सोहिल पठाण, तथागत आशिष वाघमारे, निलेश भोसले या सर्व संशयितांनी सोशल मीडियावर रॅप गाण्याचा व्हिडिओ रील तयार करून व्हायरल करत समाजात भीतीचं वातावरण निर्माण केलं. आमचं साम्राज्य आहे, कोणी लागत नाही नादी, मोठे मोठे लोक येतात आमच्याकडे, मोजीवाले गँगस्टर अशा रॅपच्या संगत गाण्यातून सामान्य जनतेत भीती, गुन्हेगारी आणि स्थानिक वर्चस्व निर्माण केले. सार्वजनिक शांतता भंग केली.
पीपी कंपनी, सीबी कंपनीचं पूर्ण नाशिक मध्ये नाव आहे. हे चेक, ओजीवाल्यांचं साम्राज्य मोठं आहे, कोणी लागत नाही नादी. यांना सगळ्यांना माहिती रे. सगळे मोठे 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 लोक इकडे येतात ऑफिसला भेटायला, त्यांना माहिती मग काय विषय काय नाही. इथं मोठे मोठे काम आपण केले आहे म्हणून ठसती पब्लिक पीपी कंपनी आणि सीबी कंपनीला, कारण मोठं साम्राज्य तयार केलेलं यांनी. असं तसं नाही, शून्यातून वर आलेली कंपनी आपली सीबी कंपनी आणि पीपी कंपनी. ओजी बोलते काय पब्लिक म्हणते हे गँगस्टर आहे. अरे गँगस्टर नाही, एकदम ओजीवाले गँगस्टर आहे. पब्लिक ठसते असे तसे वाले गँगस्टर आहे, कोणी लागत नाही नादी तसे वाले गँगस्टर आहे. चेक यो चेक हा एस पी फोर्टी टू समाज रक्षक बोलते आमच्या पवन भाऊला कोणी लागत नाही नादी. चेक.
वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सकपाळे तपास करत आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.